नमस्कार मित्र हो, मी Gargee. माझ्या Shabd Nirantarच्या प्रवासात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी आपल्याला परिचय करून देणार आहे एका सुंदर पुस्तकाचा, ज्याचं नाव आहे एका रानवेड्याची शोधयात्रा. लेखक कृष्णमेघ कुंटे. राजहंस प्रकाशनाने प्रकाशित केलेलं हे पुस्तक. माझ्या हातामध्ये या पुस्तकाची मे दोन हजार बारामध्ये प्रकाशित झालेली चौथी लोकआवृत्ती आहे. पुस्तकाच्या मलपृष्ठावर या पुस्तकाच्या बाबतीत थोडं छोटंसं वर्णन दिलं आहे. चाकोरीतल्या अपयशाने मुळीच खचून न जाता चाकोरी बाहेरचा छंद मनापासून जोपासणाऱ्या एका पोर सौद्या तरुणाने लिहिलेलं हे पुस्तक म्हणजे निसर्गप्रेमाचा आगळा आविष्कार. रसायनशास्त्राच्या महाविद्यालयीन परीक्षेत अनुत्तीर्ण झाल्यामुळे हाती आलेलं फावलं वर्ष madumalaiच्या जंगलात प्राणी निरीक्षणात घालविण्याची संधी मिळाली आणि कृष्णमेघच्या मनात लहानपणापासून दडलेलं जंगलप्रेम उफाळून आलं. तो वर्षभर त्या जंगलामध्ये राहिला, पण एखाद्या उपऱ्या निरीक्षकासारखा नव्हे तर खऱ्या खुऱ्या जंगलपुत्रासारखा राहिला. त्या जंगलातले हत्ती, रानगवे, रानकुत्री, अस्वल यांच्यासारख्या प्राण्यांचं मनमुक्त जीवन त्याने एखाद्या सहनिवाशाच्या भूमिकेमधून निरखलं, पारखलं. त्याच्या या शोधयात्रेत आलेल्या सुंदर, थरारक, रोमांचक अनुभवांचं हे नितळ, पारदर्शी संकलन म्हणजे जंगल रसात न्हावून निघालेलं आणि वाचकांनाही रानवेडाची दीक्षा देणारं madumalai सुक्त आहे. काही पुस्तकं निव्वळ वाचायची नसतात तर अनुभवायची असतात. madumalaiच्या जंगलातला एक तरुण प्रसन्न जीवनानुभव त्यातल्या साऱ्या चढ उतारांसह, रौद्र थरारांसह आणून देणारं हे उत्कट पुस्तक असंच अनुभवण्याजोगं आहे. कृष्णमेघ जिथे रमला त्या madumalaiच्या प्रेमात पाडणारं आणि त्याच्या हातातून जे निसटलं त्याबद्दल हुरहुर लावणारं, वाचकांच्या जंगल जाणीवा प्रगल्भ करणारं सहज सुंदर शैलीतलं हे पुस्तक. मित्र हो, या पुस्तकाची प्रस्तावना लिहिली आहे मिलिंद वाटवे सरांनी. या प्रस्तावनेमध्ये कृष्णमेघ कुंटे या त्यांच्या विद्यार्थ्याची, अर्थात आजच्या आपल्या लेखकाची निसर्गाच्या कुशीमध्ये होणारी जडणघडण कशी होत होती याचा तपशील ते देतात. लेखकाने वाटवे सरांना जेव्हा या पुस्तकाची प्रस्तावना लिहिण्याचा आग्रह केला तेव्हा केलेलं गमतीचं आत्मनिरीक्षण मला भावलंच.
ते म्हणतात, माझ्या पुस्तकाला प्रस्तावना लिहाल का असा आग्रही प्रश्न कृष्णमेघने केला आणि डोक्यावरचे विरळ होऊ लागलेले केस, थोडं थोडं दिसू लागलेलं पोट, कामाचा वाढत चाललेला व्याप, आताशा पूर्वीसारखं भटकणं होत नाही ही जाणीव, अशा अनेक गोष्टी मनामध्ये एकदम येऊन गेल्या. एखाद्याच्या पुस्तकाला प्रस्तावना लिहिण्या इतकं आपलं वय झालंय ही जाणीव फारशी आनंददायक नसली तरी ते कृष्णमेघचं पुस्तक आहे याचा आनंद खरोखरीच काही वेगळा आहे. कारण कधी काळी माझ्याच हातून थोडं खतपाणी घातल्या गेलेल्या झाडाचं ते फळ. कृष्णमेघला वनवासाला पाठवण्यामागचा कैकई हट्ट माझाच होता. मला अर्ध्यावर सोडायला लागलेलं काम पूर्ण करायला मला आणखी चांगलं कोणी मिळालं असतं की नाही कोण जाणे. एका नापास होणाऱ्या मुलाला शिष्यवृत्ती मिळवून देऊन जंगलात पाठविण्याचा तसा माझा स्वार्थच होता आणि तो साधला गेलाही. पण स्वार्थापलीकडे अगदीच काही नव्हतं असंही नाही. स्वतः आयुष्यात अनेक वेळा वाया गेल्यामुळे असेल कदाचित, पण वाया जाणाऱ्यांमध्ये काय जबरदस्त पोटेन्शियल असतं ते मला पक्कं माहिती आहे. काहीतरी करून दाखविणारं माणूस हे वेडच असावं लागतं, दुसरं काही असून चालत नाही. <laughs> किती आत्मीयतेने सर व्यक्त होतात ना. त्यांना असंही वाटतं की अलीकडे निसर्गविषयक वाङ्मय मायंदाळ झालंय. लेखकांची, लेखांची, पुस्तकांची आणि वाचकांचीही संख्या खूप वाढली आहे, पण कृष्णमेघ इतकी खोली गाठलेल्या पुस्तकांची वानवा आहे. <laughs> वॉटर पार्कमध्ये डुंबणं आणि कृष्णेच्या पुरामध्ये पोहून वर जाण्यामध्ये जो फरक आहे ना, तोच फरक जीपमध्ये हिंडून अभयारण्यावर लेख लिहिणाऱ्यांमध्ये आहे आणि कृष्णमेघमध्ये आहे. वाटवे सरांनी आपल्या शिष्याचं भरभरून कौतुक केलंय प्रस्तावनेमध्ये, पण त्यांचं एक वाक्य मला मनापासून आवडलं. ते म्हणजे सर म्हणतात की निसर्गाचं विज्ञान हे निसर्गाच्या कवितेपेक्षाही काकणभर अधिक सुंदर असतं, आणि खरंच ते असतं. आणि अरण्याची अनेक रूपं स्वतःहून अनुभवल्याशिवाय अशी ज्ञानप्राप्ती होणं अशक्यच. मित्र, जवळपास सोळा प्रकरणांमध्ये या पुस्तकाची विभागणी लेखकाने केली आहे. madumalai आठवताना, नापास झालेल्या मुलाची कथा, madumalai आणि पंचक्रोशीबद्दल थोडंसं, मुक्काम पोस्ट masinagudi असे सुंदरसे भावनारम्य तरीही पूर्णतः अभ्यासपूर्ण लेख या पुस्तकामध्ये आपल्याला वाचता येतील. madumalai आठवताना हा अतिशय सुंदर लेख. लेखकाची लेखक म्हणून झालेली घडण, लेखकाला लेखक म्हणून स्वतःला लाभलेली ओळख कशी झाली हे सदर या लेखामध्ये खूप विलोभनीय पद्धतीनं उलगडतं. लेखक लिहितो, जंगल जवळून बघणं हा एक मनस्वी अनुभव असतो. आठवड्या पंधरवाड्यासाठी जाऊन जंगल पाहणं आणि जंगलात घर करून जंगल आजूबाजूला अनुभवणं यामध्ये मात्र जमीन आसमानचा फरक आहे. जंगलातल्या थोड्या दिवसांच्या फेरीत वाघ, हत्ती, दुर्मिळ पक्षी असं बरंच काही भन्नाट आपल्याला दिसू शकतंही, नाही असं नाही. हे सारं पाहण्यामध्ये निर्विवादपणे मजा आहेच. पण जंगल म्हणजे प्राणी, पक्षी, झाडं, फार तर फुलपाखरू, साप, सरडे, किडे हे समीकरण खूप उथळ झालं. निसर्गाकडे केवढं अंतर्मुख होऊन बघण्यासारखं, शिकण्यासारखं आणि विचार करायला लावणारं आहे. एक पायरी ओलांडली की निसर्गवेडा झोंबणाऱ्या गारव्याची तमा बाळगत नाही, पावसालाही बधत नाही. उलट मग भोवळ आणणाऱ्या उन्हाचंही आकर्षण वाटायला लागतं. अखंड झोडपून काढणाऱ्या पावसात जळवानी वळवळणाऱ्या जंगलातही गंमत वाटू लागते. ही या लेखाची सर्वांग सुंदर अशी सुरुवात. मित्रो, या पुस्तकातील बहुतेक लेख बससाठी वाट पाहत बसलेला असताना लेखकाने पानांवरती उतरवलेले आहेत. डायरीच्या पानांवर, कोपऱ्यात पडलेल्या पाठकोऱ्या कागदांवर, बस स्थानकावरच्या कागदाच्या बोळ्यावर, मिळेल त्या पांढऱ्या पृष्ठभागावर लेखकाने आपले भावविश्व शब्दांमध्ये चितारायला सुरुवात केली होती. एखाद्या पुस्तकाचा जेव्हा जन्म होतो ना, तेव्हा तो त्याच्या पदार्पणाचा सोहळा लेखकाला धन्य करून टाकीत असतो. अगदी तसंच या पुस्तकाने लेखकाला अगणित अनुभव दिलेत, पण या पुस्तकातील शब्दांमध्ये मांडल्या गेलेल्या अनुभवांच्या पलीकडील अमूल्य क्षण त्याला पुन्हा पुन्हा जगण्याची संधीही उपलब्ध करून दिली. त्यामुळे असं पुस्तक आपल्याला उपलब्ध करून दिल्याबद्दल या गुणी लेखकाचे कौतुक आणि आभारही. नापास झालेल्या मुलाची कथा हा लेख अप्रतिम. madumalai च्या समृद्ध जंगलात प्रवेश करण्याचा राजमार्ग लेखकाला रसायनशास्त्राच्या परीक्षेत आलेल्या अपयशातून त्याच्यासाठी उघडला गेला होता. या क्षणिक अपयशामध्ये गुरफटून न राहता भविष्याचा राजमार्ग निवडण्याची क्षमता लेखकामध्ये कशी आली या संदर्भामध्ये ना लेखक लिहितो, सुदैवाने परीक्षेमध्ये पस्तीस ते चाळीस टक्के गुण मिळाले तरी चालतील, पण तुझं स्वतःचं काहीतरी वेगळेपण हवं असा माझ्या वडिलांचा आग्रह असे. हे केवळ शाब्दिक प्रोत्साहन नव्हतं. मुलांच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा हा जणू त्यांच्या जीवन मरणाचा एकमेव प्रश्न मानून त्यांचं हिंडणं, फिरणं, खेळ, अवांतर वाचन, करमणूक बंद करून त्यांना मारून मुटकून डॉक्टर इंजिनियर बनविण्यास धडपडणाऱ्या सदिच्छुक पालकांपैकी माझे आईवडील नव्हते.
साचेबंद आणि यशस्वी करिअर घडविण्यासाठी मुलाच्या इच्छा मारायच्या आणि त्यासाठी आपल्या जीवाचाही आटापिटा करायचा की त्याला त्याच्या कलाने हवं तसं विकसित होण्याची संधी व साधनं पुरवायची. याबाबत माझ्या वडिलांच्या मनात कोणताही संदेह नव्हता. शिवाय हवं तेव्हा हवं ते हवं तिथं करण्याचं स्वातंत्र्य देणारी आई देखील होती. माझं वेड लक्षात घेऊन वडिलांनी हाती तंबू, दुर्बीण, कॅमेरा इत्यादी साहित्य दिलं होतं. केवळ अकरावी बारावीतल्या लहानशा मुलाला इतक्या महागड्या वस्तू देऊन एकट्याला रानोमाळी क्वचित धोकादायक ठिकाणी पाठविणारे पालक जगावेगळेच. त्यांच्याशिवाय माझ्यातली निसर्गप्रेमाची ठिणगी फुलली नसती आणि माझ्यातल्या साऱ्या क्षमता न वापरताच मेल्या असत्या. कुठेतरी कारकुनी वृत्तीची नोकरी करीत बसलो असतो कदाचित. फार वर्षांपूर्वी मी खलील जिब्रानचं एक वाक्य वाचलं होतं की तुमची मुलं ही तुमची निर्मिती नाही, तर तुम्ही माध्यम आहात त्यांना या जगामध्ये आणण्याचं. त्यामुळे त्यांच्यावरती स्वतःचे अधिकार गाजविण्यापेक्षा त्यांना स्वातंत्र्य द्या, स्वतःचं आयुष्य स्वतःच्या मनाप्रमाणे जगण्याचं. <laughs> आणि खरंच हे समजून घेणारे आई वडील खूप कमी लोकांच्या वाट्याला येतात. लेखकाच्या मनात निसर्गप्रेमाचं बीजारोपण करण्याचं श्रेय लेखकाचे आईवडील आणि त्यांचे गुरु यांच्याकडे जातं. मित्रो, madumalai आणि पंचक्रोशीबद्दल थोडंसं या पुढील लेखामध्ये लेखक या अद्भुत जंगलाविषयी अतिशय सुंदर अशी माहिती देतो. तो लिहितो, मधुमलाईचं जंगल एकटं नाही. भारतातल्या बऱ्याचशा इतर जंगलांसारखा हा बाकी जंगलांपासून वेगळा पडलेला छोटासा तुकडा नाही, तर हे तीन राज्यांमध्ये पसरलेल्या भल्या मोठ्या अरण्याचं एक अंग आहे. तमिळनाडूमध्ये madumalai वन्यजीव राष्ट्रीय उद्यान आणि त्याला जोडून असलेली अनईकट्टी, सिंगारा, सिगूर ही राखीव जंगलं आहेत. यात उटीजवळ मनुष्यवस्तीने थोडासा खंड पाडला असला तरी उटीच्या आजूबाजूला नाडगणी घाटासारखी छोटी जंगलं जागोजाग पसरली आहेत. उटीनंतर मात्र अप्पर भवानी ते केरळमधील सायलेंट व्हॅलीपर्यंत सलग जंगल आणि उंच पर्वतांवरील सुंदर गवताळ माळ आहेत. मधुमलाईच्या दुसऱ्या बाजूला कर्नाटकची सीमा ओलांडली की बंदीपूर व्याघ्र प्रकल्प आहे. बंदीपूर जंगलामधूनच सरळ गेलं की नागरहोळे राष्ट्रीय उद्यानाचा भाग सुरू होतो. मधुमलाईच्या डावीकडे आणि नागरहोळेच्या थोडंसं खाली दोन्ही जंगलाला लागूनच केरळमध्ये वायनाड अभयारण्य आहे. याखेरीज मग तुटक तुटक बरेच छोटे जंगलाचे तुकडे पसरले आहेत. यातील बहुतेक साऱ्या जंगलांना किमान राखीव जंगलांचा किंवा अभयारण्यांचा दर्जा देण्यात आला आहे.
या साऱ्या छोट्या मोठ्या राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प, हत्ती प्रकल्प, अभयारण्य आणि राखीव जंगलांचं मिळून nilgiri biosphere reserve बनतं. बायोस्फिअर रिझर्व्ह म्हणजे जिथं निसर्गातील इतर घटकांबरोबरच मनुष्याचं अस्तित्व मान्य आहे, जिथे मनुष्याला निसर्गाचा भाग मानून दोघांची एकत्र व्यवस्था ठेवली आहे, असा संरक्षित असा भाग. मित्रो, तर या madumalai च्या समृद्ध जंगलात लेखकाला आलेल्या अनुभवांची रेलचेल या पुढील सर्व लेखांमध्ये तुम्ही अनुभवू शकालच. हे अनुभव मौल्यवान ठरतात, कारण लेखक जिप्सीमध्ये बसून जंगल बघायला गेला नव्हता, तर madumalai मध्ये कक्कनल्लापासून थोरापळ्ळीपर्यंत आणि मसिनागुडीपासून गेम हाटच्या बेण्णेच्या हिरव्यागार जंगलांमध्ये पायपीट करत जंगल अनुभवत अभ्यासत तो फिरत होता. मित्र हो, या पुस्तकामध्ये लेखकाने काढलेली छायाचित्र पाहणंही आनंददायी असणार आहे. मुक्काम पोस्ट masinagudi या लेखामध्ये लेखकाने एका सूर्योदयाच्या छायाचित्राखाली लिहिलं आहे, मसिनागुडीचा आभाळ पेटवून टाकणारा सूर्योदय. आणि खरंच अप्रतिम क्षण टिपला गेला आहे त्या छायाचित्रामध्ये. लेखक लिहितो, madumalai च्या सीमेवर उटीच्या रस्त्यावर masinagudi नावाचं गाव आहे. गाव पूर्वी छोटं, शांत, रम्य वगैरे होतं. आता फारसं तसं राहिलं नाही. पर्यटन व्यवसायाचा आणि विकासाचा वरवंटा इथंही फिरू लागला आहे. पण तरी गाव सोडल्यावर लगेचच जंगल सुरू होतं. गावापासून पाव अर्ध्या किलोमीटरवर अजूनही हत्ती दिसतात. बिबट्या, वाघ, रानकुत्र्यांची पायधूळ अधूनमधून गावाकडेला झडतेही. पक्ष्यांची किलबिल घर बसल्या कानावर पडते. तर इथल्या मसिनागुडीच्या वास्तव्यामध्ये लेखकाला बरीचशी माणसं भेटली. त्यातही ज्या व्यक्तीसोबत लेखकाचे ऋणानुबंध जोडले गेले होते ती व्यक्ती होती अर्थात केता. लेखक म्हणतो, madumalai ला मी अनेकांच्या संपर्कात आलो. त्यापैकी माझी सर्वात जास्त लाडकी व्यक्ती ठरली ती म्हणजे माझा मागकाढ्या केता. माझा म्हणता यावा इतकी त्याची माझी घट्ट मैत्री झाली होती. तोही कुरुबा आदिवासी, जंगलाबद्दल प्राण्यांबद्दल बारीक माहिती असणारा, तिखट नजरेचा. त्याला थोडंफार इंग्लिश यायचं, पण सुरुवातीला माझं इंग्लिश त्याला आणि त्याचं मला कळायचंच नाही. मग आमची भाषा हातवाऱ्यांची आणि खाणाखुणांची. पण याच भाषेचा वापर कमी अधिक प्रमाणावर करूनही एकमेकांशी संवाद साधला जात आमचं नातं शेवटी फार वेगळ्या पातळीवर जाऊन पोहोचलं. आज केता आणि इतर लोकांची madumalai तल्या त्या सुरुवातीच्या दिवसांची आठवण आली की भरून येतं. आयुष्यात आपण जिथं विसावतो तिथं आपली मुळं पसरायला लागतात. माझी काही भक्कम मुळं या साऱ्या जागांमध्ये आणि लोकांमध्ये पसरली गेली. माझ्या काळजाचा एक मोठा तुकडा मी कायमचा तिकडे ठेवून आलो आहे.
मित्रो, या पुस्तकामधला प्रत्येक लेख जसा जसा आपण वाचून संपवतो तसं तसं या लेखकाच्या प्रेमामध्ये आपण गुरफटायला लागतो. कारण त्याने निसर्गावर केलेलं प्रेम इतकं निरागस वाटतं ना की आपल्याला सहज या लेखकाविषयी आपलेपणा वाटायला लागतो. या पुस्तकामधल्या प्रत्येक लेखाची धाटणी वेगळी आहे. <laughs> यानंतरचा निसटलेले क्षण या लेखामध्ये लेखकाच्या कॅमेऱ्यातून निसटलेल्या पण त्याच्या मनामध्ये कायम घट्ट बसलेल्या क्षणांचे सुंदर वर्णन त्याने दिले आहे. रानगव्यापासून पंचवीस ते तीस फुटांवर उभ्या असणाऱ्या लेखकाने आपल्या साथीदाराविषयी, जो की गव्याच्या जवळपास दहा पावलांपर्यंत अंतरावर नकळत पोहोचला होता, त्या प्रसंगाचं वर्णन फार गमतीदाररित्या केलं आहे. पण त्या क्षणांमधला थरारही आपल्या शब्दांमध्ये उतरविला आहे. रानकुत्र्यांविषयी एक छानशी आठवण या लेखामध्ये वाचायला मिळते. तसेच वाघाचं अचानक झालेलं दर्शन त्याला नखशिखांत जागृत करून गेलं होतं. हे क्षण मूळ पुस्तकातून वाचणं एक आगळा वेगळा समृद्ध अनुभव देऊन जाईल. एकंदरीत हे संपूर्ण पुस्तक ठेवा आहे अक्षरशः. महामार्गावर हत्तींचा रास्ता रोको हा लेख तर वाचकाला देखील या रम्य अरण्याची सफर घडवतो. हत्तींनी केलेलं रास्ता रोको आणि नंतर त्यामध्ये झालेलं तरुण गव्यांचं मोहक दर्शन याचं वर्णन अतिशय बोलकं आहे. पुस्तक प्रेमींना हे पुस्तक हातात घेतल्यावर पूर्ण संपवल्यावरच खाली ठेवावं वाटेल एवढी सक्षमता असणारं हे पुस्तक. अनईकट्टी या लेखाची सुरुवात करताना लेखक लिहितो, पक्षी प्राणी म्हटल्यावर साधारण मराठी लोकांच्या डोळ्यांसमोर जंगल येतं. गवताळ माळ, काटेरी झुडपी प्रदेशातही प्राणी असतात, पण ते तिकडे आफ्रिकेत. भारतातही असे भाग आहेत आणि तिथं खूप प्राणी जीवन आहे याची आपल्याला कल्पना नाही. याचं मुख्य कारण म्हणजे आफ्रिकेतले माळ, तिथले प्राणी यावर अगणित चित्रपट फिल्म्स करून झाले आहेत आणि त्यांचा अविरत मारा हल्ली टीव्हीवरून होतही असतो. तिथल्या प्राण्या पक्ष्यांची नावं, चिंट्या पिंट्या मुलांनाही तोंडपाठ असतात. दुर्दैवाने शहामृग, सेक्रेटरी बर्ड, विविध आकाराची कुरंगे क्षणार्धात ओळखता येणाऱ्या मुलांना माळढोक, धाविक, चिंकारे, सिटाना, सरडा हे प्राणी ऐकूनही माहिती नाहीत. पण आपल्याकडेही आफ्रिकेसारखं समृद्ध प्राणीजीवन आहे याची जाण आपण ठेवली पाहिजे आणि आपल्याकडच्या ब्युटिफुल पीपलची आणि त्यांच्या वसतिस्थानांची ओळखही करून घेतली पाहिजे. दक्षिण भारतातला असा नितांत सुंदर आणि प्राण्यांनी समृद्ध असा भाग म्हणजे अनईकट्टी.
पूर्वीपासून मला घनदाट सदाहरित जंगलांच्या जोडीला झुडपा, टेकड्या आणि अलगदपणे पसरत जाणाऱ्या गवताळ कुरणांचंही आकर्षण आहे. सदाहरित जंगलात उंचच उंच झाडं आपल्याला हरखून टाकतात, पण आभाळ किती मोठं आहे हे गवताळ माळावर रात्री पाठ टेकून पडल्यावर चांदण्यांची लखलख पाहत अनुभवावं. काळ्या ढगांच्या प्रेमात इथं हात पसरवून पाऊस झेलत पडावं. <laughs> किती सुरेख वर्णन आहे ना. जेव्हा लेखकाने आनईकट्टीला भेट दिली होती ना, तेव्हा वीरप्पनचा मुक्कामही थेंगू मराडामध्ये होता. अर्थात लेखकाच्या ठिकाणापासून फक्त दहा ते बारा किलोमीटर दूर. <laughs> याच मुक्कामामध्ये कवड्या धनेशाची जोडी लेखकाला दिसली होती. असे याच प्रकारचे कितीतरी रोमांचकारी वर्णन या लेखामध्ये आपल्याला वाचायला मिळतात आणि यामुळे या लेखाला ना एक वेगळी उंची प्राप्त झाली आहे. तर यानंतरचा लेख आहे वीरप्पन. तर हा लेख लेखकाच्या मनामध्ये उभ्या असणाऱ्या प्रश्नांना व्यक्त होण्यामध्ये मदत करतो. हस्तिदंत मिळविण्यासाठी ज्या बेसुमार पद्धतीने हत्तींची हत्या केली जात आहे त्यावरती लेखकाने केलेलं चिंतन वाचण्याजोगच. तो लिहितो, हत्तींच्या जवळ जाणं, त्यांची शिकार करणं हे धोकादायक कौशल्याचं काम. आदिवासींच्या दृष्टीने मात्र यामध्ये अवघड असं काहीच नाही. हातांमध्ये बंदूक मिळाली की झालं. बाहेरच्या लोकांनी हे कधीच हेरलं आहे. आदिवासींना आमिष किंवा धाक दाखवून हातांमध्ये बंदूक दिली की काम फत्ते. आदिवासी शिकार साधणार. ही मंडळी त्यांच्या हातावर काहीशे रुपये टिकवणार आणि आपण हजारो कमविणार. वर शिकार करताना पकडले गेले तर आदिवासींचं नाव बदनाम. यामध्ये एक मुद्दा आहे, काही झालं तरी चोर शिकारीत काही आदिवासी असतातच ना. मी हा प्रश्न थोडासा वाढवू इच्छितो. किती आदिवासी हस्तिदंताचा प्रत्यक्ष व्यापार करतात? शून्य. हस्तिदंत जातो कुठे? शहरात. कशासाठी? तर डूल, बांगड्या, शोभेच्या वस्तू, सतार किंवा तत्सम वाद्यांच्या खुंट्या तयार करण्यासाठी. यामध्ये आदिवासींचा संबंध किती आणि कुठे येतो? उलट चोर शिकार आटोक्यात आणण्यासाठी आदिवासींनीच किती मदत केली आहे. वनाधिकारी बऱ्याचदा वरातीमागचे घोडे. कठीण आहे. खरी गुंतागुंत तर इथेच, इथूनच सुरुवात होते. खरंच शहरी माणूस जो फक्त व्यावहारिकदृष्ट्या जंगलाकडे पाहतो त्याला या भावनिक संबंधांची गुंतागुंत करणं अशक्यच. या निसर्गाला समजून घेण्यासाठी त्याच्यासोबत एकरूप होणं गरजेचं आहे आणि ही क्षमता प्रत्येकामध्ये नसते.
यानंतरचे रानकुत्र्यांच्या वासावर मासेमारी हे लेख सुरेख आहेत. केता यानंतरचा लेख. या लेखामध्ये लेखकाच्या लेखणीचं जरा वेगळं निरागस स्वरूप वाचायला मिळतं. लेखकाचं केतासोबत जोडलं जाणं ही लेखकासाठी भावनिकरित्या जमेची बाजू ठरली. हा लेख लेखकाच्याही जिव्हाळ्याचा आहे. लेखकाने आणि केताने सोबत अनुभवलेले अलौकिक अनुभव या मूळ लेखातून वाचण्याजोगे. या पुढचे लेख कुडकोंबन आणि दादा अतिशय सुंदर. या लेखामध्ये दादा, मुंडवाल किंवा संतोष, कुडकोंबन, कुडकोंबन तंबी अशा अनेक हत्तींचं वर्णन लेखक फार आपलेपणाने करतो. पण यापैकी उमद्या सुळेवाल्यांना त्यांच्या उमदेपणासाठी, त्यांच्या रुबाबदारपणासाठी, त्यांच्या सुंदर हस्तिदंतासाठी जेव्हा शिकारीला बळी पडावं लागलं, ते वर्णन वाचून आपलंही मन विषण्ण होतं. यानंतरचे जेव्हा जंगल खायला उठतं, पाठलाग, madumalai सोडताना, ऋतुचक्र हे सारे लेख मनाचं पारणं फेडतात. यातील पाठलाग या प्रकरणामध्ये जेव्हा तीन हजार किलो वजनाची एक जंगली हत्तीण जंगलाच्या आत लेखक आणि त्याचे साथीदार असणाऱ्या जीपला नाक लावून उभी असते, तेव्हाचं उत्कट आणि मंत्रमुग्ध करणारं वर्णन वाचकाच्या मनाचा ठाव घेतं. अप्रतिमच, अवघं पुस्तकच अप्रतिम सुंदर आहे. निखळ अरण्य प्रवास घडविणारं, या निसर्गावर प्रेम का करावं हे शिकविणारं सुंदर पुस्तक वाचण्याजोगं आहे आणि अनुभवण्याजोगं आहे. हे पुस्तक तुम्हा सर्वांनाही नक्की आवडेल, त्यामुळे नक्की हे पुस्तक मिळवा आणि वाचा. Shabd Nirantarच्या ऑनलाईन बुक स्टोअरवरही हे पुस्तक उपलब्ध आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तर बुक स्टोअरला नक्की भेट द्या आणि आपल्या वाचन प्रवासाला खतपाणी घाला. चला तर आता मी थांबते. आजचा हा पुस्तक परिचय तुम्हा सर्वांना कसा वाटला हे मला नक्की कळवा. आपण लवकर भेटू एका सुंदर पुस्तकाच्या परिचयासह किंवा एखाद्या छानशा अभ्यासपूर्ण लेखासह. तोपर्यंत आजच्या या पुस्तक परिचयावर चिंतन करा आणि भरपूर वाचन करा. धन्यवाद.